आज आपल्याला तिकडे गेल्यावर खूप मजा येणार आहे.
मग आपण मस्त डोंगरावर जाऊ,
खूप मजा येते तिथं,
मस्त पाण्यामध्ये खेळू.
खूप. मम्मा आपल्याला त्या डोंगरावर जायचंय.
हो, ते बघ त्या डोंगरावर मस्त जाऊ आता, थोडं आराम करू.
वाव, खूप मजा येणार ना मग आपल्याला.
हा दादू,
छान वाटेल. आज तर आपल्याला खूपच मजा येणार आहे.
तुला आज मजा नाही करायची? मग ते पळ पळून दादा ना.
अरे मजा येणार आहे आज, मजा येणार आहे, मजा येणार आहे. ए मम्मी, माझा बेल्ट निघाला. चला आपण त्या डोंगरावर चला, त्या डोंगरावर चला.
अगं लय दम लागला ग, अजून लय वरती जायचंय.
मम्मी लय दम लागला. कधी दम लागला तर लागला बा, पण किती माझं किती नशीब असं. चल दादू,
चल बाय, अजून लय वरती जायचंय आपल्याला.
अजून तिकडे जायचंय डोंगरावर. पण फायनली डोंगरावर आलेलो आहोत.
वाव, मस्त आहे ना.
तर इथं बघा असं आहे सगळं. तर अजून आपल्याला वरी जायचं आहे. तर इथं मस्त खुर्ची. तर बघा किती सुंदर नजारा आहे, तुम्ही बघू शकतायत. आणि इथं खुर्च्या पण आहेत.
कुठून जाणार गाडी इकडून?
हा बघ मम्मा, तिथं शिडी आहे, शिडी आहे,
हा, या साईडने. बोला मम्मी.
शिडी तिथं आहे.
हे इकडून इकडून. वाव, किती मस्त आहे ना.
काय नजारा आहे, काय झाडे, काय झुपे, काय डोंगर.
चल पुढं अजून आहे तिथले, चल इकडून चल. चला रे लवकर, जायचंय.
चला. ए मम्मी, मी खूप थकले ग.
चल चल, अजून थोडं राहिले, चल चल.
अगं खूप थकले, पाय दुखायलेत.
नाही चल चल दादू,
फक्त मला इतकं लांब आणलंय. तो जरा चांगलं झाला.
तुला हाऊस पण आहे ना खूप डोंगरावर जायचं.
मला हाऊस पण लय आहे डोंगरावर जायची, पण
काढून चलते, हातात घेऊन चल.
काय मजा येईल,
नको नको, चल तू असं चल चल.
काय मजा येईल. खूप छान आहे इथं, खूप मजा येईल. हे आम्हाला नक्कीच कळवा, लाईक करून फॉलो करून. जी आपल्याला बघायची इच्छा होती तिथं आपण आलेले आहोत. तर चला आपण वर जाऊया.
खूप मजा येईल. नजारा तिकडेच बोलले मी नजारा. तर इथं खूप नजारा छान आहे. तर हे बघा नजारा किती छान आहे, बघू शकताय तुम्ही. आणि इथं बघा तिथं पण एक उच्च असं डोंगर आहे.
हा
तर चला पहिला आपण वरती जाऊन या.
सांगते. ए चल बरं गुडे वरती पटकन, पाय दुखायला लागलेत माझे, लय दम लागला मला, पाणी पण नाही.
अगं मला पाय दुखले तर दुखले, पण माझी इच्छा पूर्ण झाली ना.
हा चल, तुझी इच्छा वर चल, अजून पूर्ण करते.
चल चल तू आता वरच चल, माझी पूर्ण इच्छा पूर्ण.
पाय पुढे बनवले किती मोठे मोठे.
डोंगरावर नेलं त्या डोंगर
अहो खरंच खूप छान नजारा आहे, किती मस्त वाटतंय, हिरवं हिरवंगार. हे प्रज्ञा ते बघ, ते किती छान आहे डोंगर,
बघू.
ते बघ तो डोंगर किती छान आहे, वाव
वा वा वा, my so much.
मस्त वाटतंय ना.
हा
बघू शकताय तुम्ही, बघा खूप छान नजारा आहे, एकदम मस्त वाटतंय. हे बघा आम्ही किती खालून वरती आलो डोंगरावर, मस्त वाटतंय ना एकदम. अगोदर तर खूप पाय दुखत होते आमचे, पण आल्यावर आता एकदम मस्त वाटतंय. बघा प्रज्ञा,
हाय, खूप चांगलं वाटायला लागलंय. तर
बघा प्रज्ञा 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 खूप नाटक करत होती सकाळपासून, आज उठली ती म्हणते मला डोंगरावर जायचंय.
मी मोबाईल बघते.
तर आज तर आज ती शाळेत सुद्धा गेली नाही, खास तर तिला आज डोंगरावर यायचं होतं म्हणून.
खरंच ना
हे बघा
चालताच येत नाही हे सँडल पण
असं आहे म्हणजे एवढ्या, हे बघा प्रज्ञा बघा कशी चालते, चलता येत नाही ना तिला.
चालताच येत नाहीये मला.
आधी तर खूप इच्छा होती यायची डोंगरावर, आता नाटक करते. बघा बघा वरच्या शिडे बघा किती उंच आहेत.
प्रज्ञा,
काय
कसं वाटतंय तुला आता?
एकदम छान, एकदम म्हणजे काय बोलू शकत नाही.
बोलू शकत नाही ना, फिरायला आलीस ना तू, काय बोलशील आता?
मग
सुट्टी केलीस.
तर चला आपण फायनली आता पाण्यापाशी जाऊया. काय कुठे काय उठवलं सगळं?
चल चल चला आता आपण आता पाण्याकडे जाऊ.
आता जवळच आलोय पाण्याच्या, तर चला चला मम्मा पटापटा.
अगं दादूला पण दिसू दे ना.
ये दादू
तर आता आपण आलो पाण्यापाशी.
किती बाकी खूप मजा येते इथं. तर चला
चल बाई गुड्डू,
पाण्याच्या जवळ जवळच आलोय आपण आता. आपण
थोडं राहिले आता अजून.
ऊन खूपच आहे ना,
खूप छान नजारा आहे. आता आम्ही चाललो पाण्याकडं.
तिकडं तर नाचू लागले, इथं बोलले मजा नाही. आता पाणीकडे गेले मजा येईल. पाणीकडे आलोच. सर्वे मछली पकडत आहात.
खूप मस्त वाटतंय इकडं, एकदम शांत आहे. तर फायनली आम्ही पाण्यापाशी आलोत आता.
आपण आलोय. तर चला पाण्याच्या आपण जवळ जवळ आलो आहोत.
हम्म
तर चला फायनली पाणीकडे आपण आलोच आहोत आता. तर चला, थोडासा रस्ता बाकी आहे तरी पण.
पवायचं नाहीये. तर आज शेवटी प्रज्ञाने आणलंच आम्हाला डोंगरावर. दमलोत आता लय.
मला पण मम्मा किती कंटाळा आला इथं.
नाही आता घरी जाऊ आता.
मला खाऊ पाहिजे.
खाऊ पाहिजे. बरं चल.
ते पाणी पण किती फुल भरलेलं बाई.
खूप मस्त वाटलं ना गुडू?
हम्म, एकदम छान वाटलं. हवा पण किती मस्त येते ना.
हम्म पण पाय किती दुखतात.
पाय पण दुखतायत. पायाचं तर जाऊ दे ग, पण मज्जा किती आली, खूप मज्जा आली.
हो ना, मजा तर येणारच ना. सुट्टी तर मारली शाळेत फिरण्यासाठी.
मग तिकडे पण मुलं खेळतायत.
चला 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 आता आता घरी जायचंय आपल्याला.
चला
खूप उशीर झालाय ना, लय वेळपासून आलो आपण.
आपण तर तीन ला आलोय.
आता पाच वाजता.
घेऊन मला.
मी दाखवते ना तुला, लगेच येते.
दे एकदा मला बघू दे. हा.